नागपंचमी हा सण पर्यावरणपूरक अशा पद्धतीने सर्वत्र साजरा केला जात असतो. मात्र यावेळी अनेक ठिकाणी तरुण तरुणी, युवक युवती पतंग उडवण्याचा आपला पारंपरिक छंद जपत असतात. मात्र अलीकडच्या काळात पतंग उडवताना वापरण्यात येणारा चायना मांजा हा मानवजातीला व पशुपक्षाला घातक असा असून यामुळे अनेक वेळा लोकांना तसेच पक्ष्यांना जीव गमवावे लागलेले आहेत. म्हणून चायना मांजा विरोधी फलटण येथील नेचर अँड वाईल्ड लाईफ वेल्फेअर व आकांक्षा क्लासेस यांच्या संयुक्त विद्यमाने एका जनजागृतीपर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रामुख्याने फलटण पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक अयोध्या घोरफडे, माजी प्राचार्य सुधीर इंगळे, आकांक्षा क्लासेसचे सर्वेसर्वा संजय जाधव तसेच नेचर अँड वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष व सर्व सदस्य यांच्या शुभहस्ते या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. रॅलीमध्ये प्रामुख्याने बहुसंख्य मुले व मुली सहभागी झाल्या होत्या. यावेळी एकच घोषणा देण्यात येत होत्या की आभाळ आहे पक्ष्यांचे, नाही याचना मांजाचे, एक पतंग आकाशात हजारो पक्षी धोक्यात, बंद करा बंद करा चायना मांजा बंद करा, अशा आशयाच्या घोषणा देण्यात येत होत्या. मुधोजी हायस्कूल येथून सुरू झालेली ही रॅली गजानन चौक, महात्मा फुले चौक, डेक्कन चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून फिरून पुन्हा या रॅलीची सांगता मुधोजी हायस्कूल येथे करण्यात आली. यावेळी बोलताना प्राचार्य सुधीर इंगळे म्हणाले, चायना मांजा हा पर्यावरणासाठी तसेच वन्यजीव प्राण्यांसाठी घातक असून यामुळे मोठ्या प्रमाणावर जीवितहानी देखील होऊ शकते. तसेच चायना मांजाचे लवकर विघटन होत नाही, त्यामुळे तो पर्यावरणासाठी देखील हानिकारक आहे. अलीकडे शासनाने देखील चायना मांजाचा वापर करण्यावर बंदी आणलेली आहे. म्हणून चायना मांजा कोणीही वापरू नका. चायना मांजा वापर करत असताना आढळून आल्यास त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल होऊ शकतात. आणि प्रामुख्याने चायना मांजा किती घातक आहे व त्याचे होणारे गंभीर परिणाम या सर्व बाबींची माहिती सर्वांच्या समोर जावी या हेतूने आकांक्षा क्लासेस व नेचर अँड वेलफेअर यांच्या संयुक्त विद्यमाने या जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आल्याचेही शेवटी त्यांनी सांगितले.
नेचर अँड वाईल्ड वेलफेअर सोसायटीमार्फत जी रॅली आयोजित केली होती ती अ, त्यांचं त्यांचं काम अति म्हणजे अत्यंत उत्कृष्ट आहे. त्यांनी पोलीस स्टेशनला सुद्धा एक अ, निवेदन दिलेलं आहे की अ, मांजा वापरणाऱ्यांवर कारवाई करा, कारवाई करा. स्कूलहून आम्हाला आदेश सुद्धा आलेला आहे की जी मुलं मांजा वापरतात त्यांच्यावर किंवा त्यांच्या अ, पालकांवर किंवा त्यांना जो मांजा खरेदी करून देतोय त्याच्यावर कारवाई करा. आणि तुम्हाला मांजाचा म्हणजे अ, वापर केल्यानंतर त्याचे काय दुष्परिणाम घ- घडतात हे तुम्ही आता फोटो वगैरे.
पाहिलं असेल म्हणजे जर कशा जखमा होतात किंवा काय होतं, अरे त्याला टाके पण घालता येत नाहीत, अशा जखमा होतात त्यामुळं. आणि तो मांजा असा असतो की तो पावसाळ्यात म्हणजे उन्हाळ्यात पावसाळ्यात जरी राहिला तो तो कुजत नाही. आणि आपली गाडी फास्टमध्ये असते ना, त्यावेळी तो मांजा गळ्याला कापतो किंवा हाताला कापतो, पायाला कापतो. त्यामुळं आपल्याच कुणाच्या भाव म्हणजे आपल्या भावंडांचं नुकसान होऊ नये किंवा आपल्या पालकांचं नुकसान होऊ नये यासाठी आपण वा- मांजा वापरायचा नाहीये. आणि मांजा म्हणजे मांजावर कारवाई म्हणजे आम्ही ड्रोन कॅमेरे नेमलेले आहेत, त्याद्वारे आम्हाला आम्हाला कोण मांजा उडवते हे सगळं आम्हाला दिसत असतं पोलीस स्टेशनमध्ये, सी सी टी व्हीमध्ये. आणि आमची तशी पायी पेट्रोलिंग असते, त्यामध्ये सुद्धा आम्हाला मांजा उडवणारे मुलं अं, आढळून येतात, त्यावर आम्ही कारवाई करतो. हां, आम्ही सिव्हिलवर फिरत असतो. हां हां, त्यामुळं तुम्ही असं समजू नका की तुम्ही उडवताय आम्हाला समजत नाही, आम्ही चोरून उडवतोय, असं काही नाही, समजतंय.
गुप्त पोलीस असतात.
आणि जे कोण विकतात मांजा वगैरे, तुम्हाला समजलं तर आम्हाला कळवा, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Aastha Times news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.